मॅडम, काय सांगाल, जो दौरा 2 दिवसाचा होता, यामध्ये दौऱ्यामध्ये काय काय नक्की होतं आणि कशा पद्धतीच्या समस्या लोकांनी बोलून दाखवल्या आणि सोडवण्याचा प्रयत्न आपल्याकडून होतोय?
हो, जिल्हा परिषद साताराच्या वतीने आम्ही सगळेच, मी आणि आमची पूर्ण टीम, पूर्ण विभाग प्रमुख, आपले जिथे पण विभाग आहेत, शिक्षण, आरोग्य, पशुसंवर्धन, महिला बालकल्याण, बांधकाम, जिथे पण विभाग आहेत, इतर सर्व विभाग प्रमुख आणि सर्व तालुकाचे सर्व BDO आणि ग्राउंडचे अधिकारी सगळेच आम्ही इथे आलो होतो. आम्ही काल रात्री इथे थांबले आणि काल आणि आज 2 दिवसाचा आमचा दौरा आहे. तर आमचा नक्की प्रयत्न असा होता की ग्राउंड लेवलमध्ये लोकांशी जाणून घ्यायचे आहे की कशा काय समस्या आहेत, त्याच्या काय अपेक्षा आहेत आणि आपल्या शासनाचे जिथे सुविधा असतात, जिथे आमची सेवा असतात, ते आमची ड्युटी आहे प्रदान करायला, ते खऱ्या अर्थाने लोकांपर्यंत पोहोचतोय की नाही हे बघायचा आमचा प्रयत्न होता. आणि हे असा थोडा दुर्गम भाग आहे, तर इथे कसा आमचा फोकस दोन क्षेत्रात आहेत. एक तो पशुसंवर्धन विकास, उत्पन्नासाठी पशुसंवर्धन, महिला बालकल्याण हे बचत गटामार्फत आणि पर्यटन विकासवर आमचा फोकस आहे. तर तो पण बघायला आणि त्याचा पण सपोर्ट करायला आम्ही इथे आलो होतो आणि आम्हाला खूप छान वाटलं. लोकांचा प्रतिसाद पण खूप चांगला मिळाला आणि आमचा त्याचा जे काही प्रश्न होता, शिक्षण, आरोग्य आणि <clears throat> connectivity विषयाबाबत जिथे प्रश्न होता, त्याचं पण आम्ही नियोजन करू आणि पूर्ण हे प्रश्न सोडवण्यासाठी पूर्ण प्रयत्न करू.
एकूणच होमस्टे आणि याच्याबाबत सुद्धा खूप उत्सुकता इथल्या लोकांना आहे आणि पर्यटन विकास जो झाला पाहिजे असे धोरण जे राज्य सरकारचं आहे, याबाबत सुद्धा काय बोलणं झालं आणि पुढचं धोरण काय असेल?
हो, नैसर्गिक सुंदरतामध्ये, नैसर्गिक सौंदर्यामध्ये आमचा सातारा जिल्हा अतुल्य आहेत आणि तसंही जे कोयना खोऱ्याचे जे गाव आहे तिथे पण खूप नैसर्गिक सुंदरता तुम्ही बघू शकतात. तसंच यांना अजून सपोर्ट करण्यासाठी इथे बरेच होमस्टे कसं डेव्हलप करायचे आणि जसं पारंपरिक खाद्यपदार्थ आणि कुझिन, लोकल कुझिन कसं बचत गटाच्या, महिला बचत गटाच्या माध्यमातून कसं डेव्हलप करायचं याच्यावर आम्ही फोकस करतोय. आणि जसं जे काही शासनाच्या योजना आहेत आणि त्याच्या माध्यमातून कसा मदत करता येईल तसं आम्ही बघू. आणि तुमच्या माध्यमातून पण जास्तीत जास्त लोकांना मी निमंत्रित करते की तुम्ही यावा, तुम्ही बघा सातारामध्ये कोयना खोऱ्याचं गाव बघा. इथे महिला बचत गट आहे, तिथे खूप छान बरेच होमस्टे पण रजिस्टर पण झालेलं आहे आणि त्याच्या ट्रेनिंगसुद्धा तयार आहेत. जिथे पण ॲडव्हेंचर ग्रुप्स आहेत, बायकर्स ग्रुप्स आहेत, तुम्हाला सगळ्यांना आम्ही निमंत्रित करतोय, तुम्ही येऊन बघा.